मला माहीत नाही अजित पवार साहेब काय म्हणाले, पण तुम्ही ते नाही, पण एक महत्त्वाची गोष्ट मी आपल्याला सांगतो की एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, हे अतिशय परिपक्व राजकारणी आहेत.
नाही, मनसे म्हणाले त्यांच्याकडे.
गेली
विचारतो. तुम्ही जरांगे पाटलांच्या भेटीला आलेले आहेत, काय विशेष संदेश घेऊन किंवा काय नक्की भेट कशासाठी असा प्रश्न पडला सगळ्यांना.
ज्यावेळी त्यांना दवाखान्यामध्ये दाखल केलं त्यावेळी मी स्वतः परदेशामध्ये एका कॉन्फरन्ससाठी होतो, त्यामुळे मला त्यांना येऊन भेटता आलं नाही. आज फक्त त्यांच्या प्रकृतीच्या चौकशीसाठी या ठिकाणी मी आलेलो आहे. मला असं वाटतं की माझे सहकारी शंभूराज देसाई साहेब, भुमरे साहेब आणि सगळ्यांनीच त्यांची भेट घेऊन, तानाजी सावंत असतील, सगळ्यांनीच भेट घेऊन त्यांचं उपोषण स्थगित करण्यामध्ये यशस्वी मध्यस्थी केलेली होती आणि शासनाच्या वतीनं त्यांनी त्यांची भूमिका मनोजजींपर्यंत मांडलेली होती. आज मी फक्त त्यांच्या प्रकृतीची चौकशी करण्यासाठी आलेलो आहे आणि हॉस्पिटलमध्ये त्यांना भेटणार आहे.
त्यांना बऱ्याच गोष्टीची अपेक्षा आहे की एखादं पत्र आणावं, जे काही आश्वासनं दिलेली आहे म्हणजे SIT dissolve करण्याचं आश्वासन आहे, त्याचबरोबर केसेस मागे घेण्याचं आश्वासन आहे, याबाबत पत्राची पण त्यांना
मंत्री महोदयांनी त्यांच्या सगळ्या मागण्यांवर आम्ही सकारात्मक काम करतोय हे स्पष्ट केलेलं आहे आणि माझे सहकारी मंत्रिमंडळातील सहकारी सगळे येऊन त्यांना भेटून गेलेले आहेत. आज फक्त मी वैयक्तिक त्यांच्या भेटीसाठी आलेलो आहे, कारण शेवटी व्यक्ती ही देखील महत्त्वाची असते. आंदोलनं होत राहतात, मागण्या होत राहतात, परंतु त्यांची तब्येत बिघडलेली असल्यामुळे त्यांना दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं हे ज्यावेळी मला कळलं त्यावेळी मी परदेशामध्ये होतो आणि आल्यानंतर मी त्यांच्या फक्त चौकशीच्या भेटीसाठी इथं आलेलो आहे. परंतु शासनाकडनं ज्या काही अपेक्षा त्यांच्या असतील त्या देखील मी ऐकून घेणार आहे आणि त्या मी मुख्यमंत्री महोदयांसमोर मांडणार आहे.
वक्त आने दो, जवाब भी देंगे और हिसाब भी लेंगे, अशा पद्धतीने कणकवलीत बॅनर लागलेले आहे आणि त्यावर तुमचा आणि किरण सावंत सरांचा फोटो आहे.
महायुतीत आम्ही
नाही, मला आताच विमानामध्ये कळलं की अशा पद्धतीचे बॅनर लागलेले आहेत. हे खरं तर अतिउत्साही कार्यकर्त्यांचे बॅनर असतात. त्या मताशी मी देखील सहमत नाही, माझे मोठे देखील बंधू सहमत नाही. अशा पद्धतीचे बॅनर लावून महायुतीमध्येच तेढ निर्माण करण्याचा कोण जर प्रयत्न करत असेल तर त्याची दखल देखील मी स्वतः मंत्री या नात्याने घेतलेली आहे. माननीय नारायणराव राणे हे खासदार म्हणून आता निवडून आलेले आहेत. मला असं वाटतं की शिवसैनिकांनी असेल, भाजपच्या कार्यकर्त्यांनी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी असेल, अतिशय चांगलं काम त्यांच्यासाठी केलेलं होतं. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मागच्या निवडणुकीला जवळजवळ 1,31,000 जे मताधिक्य होतं ते आम्ही 40,000वर आणलेलं होतं. तर म्हणून मला असं वाटतं की राजकारणामध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक कोण जर करत असतील तर त्याचा नक्की पक्षांतर्गत बंदोबस्त केला जाईल.
समाजासमोर एक आहे की SIT स्थगित केली आहे किंवा नाही.
तर मी सुरुवातीलाच सांगितलं की मी कुठचेही प्रश्न उत्तरं घेऊन या ठिकाणी आलेलो नाही. मी त्यांच्याशी चर्चा करणार आहे. सर्वप्रथम माझा प्राधान्यक्रम जो आहे तो त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करणं आहे. त्याच्यातनं ते जे काही माझ्याशी चर्चा करतील तो संवाद मी मुख्यमंत्री महोदयांशी साधेन, उपमुख्यमंत्री महोदयांशी साधेन. मी सुरुवातीलाच सांगितलं की मनोजजींच्या ह्या आंदोलनाच्या बाबतीत मी सुरुवातीपासूनच त्यांच्या संपर्कामध्ये होतो, परंतु मागच्या 8-10 दिवसामध्ये मी देखील उद्योगमंत्री म्हणून काही कॉन्फरन्ससाठी बाहेर असल्यामुळे त्यांना मला भेटता आलेलं नाही. पण माझे सहकारी शंभूराज देसाई असतील, भुमरे साहेब असतील, तानाजीराव सावंत असतील, हे सगळे त्यांना भेटलेले आहेत. त्यांनी सगळ्या गोष्टी ऐकून घेतलेल्या आहेत, त्या मी देखील ऐकून घेईन आणि मुख्यमंत्री महोदयांकडे मांडेन.
महायुतीमध्ये आम्ही मोठे भाऊ आहोत असं संजय शिरसाट आणि शंभूराज देसाई म्हणतात.
पाहिजे
महायुतीमध्ये मोठे भाऊ आहोत.
नाही तर संजय शिरसाट साहेब आणि शंभूराज देसाई साहेब काय नक्की बोलले हे मला माहीत नाही, त्यांना विचारावं लागेल आणि त्याच्यानंतरच वक्तव्य करणं योग्य ठरेल. परंतु एक मात्र नक्की आहे की लोकसभेला जे काही वातावरण तयार झालं हे वातावरण विधानसभेला राहणार नाही. लोकसभेचं वातावरण कशा पद्धतीनं निर्माण केलं गेलं हे माझ्यापेक्षा आपण सगळे जाणता. दोन धार्मिक विषय डोळ्यासमोर आणून संविधान बदललं जाईल आणि मुस्लिम धर्मियांमध्ये, बंधू भगिनींमध्ये गैरसमज पसरून ही मतं मिळवण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला. तो गैरसमज दूर करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो, म्हणून काही लोकांना फार मोठं Maharashtra मध्ये सत्तांतर होईल अशा पद्धतीचे स्वप्न पडत आहेत. परंतु ही मताची आलेली सूज या दोन्ही आमच्या बांधवांना कळल्यानंतर नक्की कमी होईल आणि त्यांचा मतदानासाठी कसा वापर करून घेतलेला आहे हे देखील त्यांना काही दिवसामध्ये कळेल.
राज ठाकरेंनी.
Maharashtra.